हॅलो, नमस्कार. काही पोराचं काय म्हणणं आहे, काही मागच्या मला कमेंट आलेल्या आहेत की काय काटकसर उपयोग आहे करून कमवायचं आणि ऐश करायचं आणि ते सगळं सोडून जायचं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. काही पोरांचं म्हणणं आहे. असं ज्याला वाटते ना, ज्या पोरांना असं वाटते ना, तर तो आज जो 20, 25, 30 वर्षाचा काय झाला असेल तर तो असाच झालेला नसेल. जर तू लहान असताना तुझ्या वडिलांनी जर असा विचार केला असेल, काय काटकसर करायचं, कमवायचं, इथं सगळं सोडून द्यायचं आहे, तो आज 25 वर्षाचा मोठा एवढा झालाच नसता. त्यांनी जपलं तुला, तुला वाढवला, मोठा केला, 25 वर्ष तुला कुटुंबाने सांभाळला, कारण त्यांची जिम्मेदारी असते ती वडिलांची, आईची, की आपण ज्या मुलांना जन्म देतो तर ते काटकसर करणार है ना. त्यांनी जर ऐशआराम केला तर तुला एवढं मोठं केलंच नसतं आणि तू ह्या जागी उभा राहिलाच नसता. आज त्यांनी काटकसर केला, ऐशआराम नाही केला, कंजूषपणा केला, कंजूषपणा केला, कंजूष म्हणू दे, पण त्यांनी तुला वाढवला त्या कंजूषपणामध्ये आणि तू मोठा झाला, तुला शिक्षण दिला आणि तोपर्यंत ते 50 ते 55 60 वर्षाचे झाले असतील. ज्यावेळेस तू 30 वर्षाचा झाला त्यावेळेस त्यांची जिम्मेदारी संपलेली असेल आणि तुझी जिम्मेदारी वाढलेली असेल. त्यावेळेस तुझं कर्तव्य आहे की तू वडिलांना सांभाळायचं. आणि जर तुला असं वाटत असेल की आपण इथंच कमवायचं आणि इथंच सोडून जायचं, कशाला काटकसर करायची, ऐशआराम करायचं, तर हे चुकीचं आहे. काही काही अशा कमेंट केलेल्या आहे, त्याच्यासाठी उत्तर आहे की सगळ्या गोष्टी कमवून इथंच सोडून जायचं असं नसतं. जोपर्यंत जिवंत आहे आपण तोपर्यंत काटकसर करावंच लागतं, तोपर्यंत आपण कमवावंच लागतं आणि जिथं आपल्याला खर्च करावा तिथं खर्च करावाच लागतो. काटकसर करणं हे आपल्या जीवनाचं एक अनमोल, काय म्हणतात त्याला, खूप क्षण असतो ते, जिथं आपण काटकसर करतो आणि तो वेळ आणि काटकसर करणं ह्याला खूप मोठं महत्त्व असतं. पण काटकसर हा शब्द ना खूप अवघड आहे, समजलं का? बोलायला सोपं आहे पण काटकसर करणं खूप अवघड आहे. आणि ज्याला जमतं ना तोच पुढं जातो नेहमी. आणि ज्याला वाटतं नाही मी ऐशआराम करणार, मी खर्च करणार पैसा, मी पैसे उधळणार, काय करायचं आहे पैशाला ठेवून, तू त्या बापाच्या जागी राहून बघ, बघ तुला कळेल. आज बाप काबड कष्ट करतो, कष्ट करतो, काटकसर करतो म्हणून तुम्ही मोठे झालेले असतात. उगी असं ताडासारखं मोठेचे मोठे तुम्ही झाले नसता, त्यासाठी काहीतरी कष्ट लागले असतील ना त्या बापाला तुम्हाला मोठं करायला.
ज्यावेळेस तुम्हाला मोठं होतील मुलं तुमची 25-30 वर्षाचे होतील, त्यावेळेस तुमचा बाप जिवंत नसेल, त्यावेळेस तुम्हाला वाटेल की हो, खरंच खूप कष्ट लागतात मुलं मोठं करायला. त्यावेळेस माझ्या बापाने असं करायला पाहिजे केलं असेल आणि मी आता बापाची सेवा करणार. त्यावेळेस तुमचा बाप ह्या जगात नसेल. म्हणून जोपर्यंत आई आहे, बाप आहे, आईबापाची सेवा करा, आईबापाला खुश ठेवा, आईबापाच्या चेहऱ्यावर नेहमी हसू ठेवा. ज्या आईबापाने तुम्हाला कष्टाने वाढवलेलं आहे त्यांना दोन घास सुखाचे खाऊ घाला. त्यांची काही इच्छा नसते त्यांची. फक्त माझ्या मुलाने उंच शिखरावर जावं, उंच शिखर गाठावं, खूप श्रीमंत व्हावं, खूप पैसा कमावा असं वाटते. पण काटकसर करून आपली जिम्मेदारी सांभाळून, आपल्यावर काय जिम्मेदारी आलेली आहे, आपलं काय आता कर्तव्य आहे, हे सगळं बघून करावं लागतं. चला मग एवढंच तुम्हाला सांगायचं होतं मला.